पगार न दिल्याबद्दल काय करावे या व्हिडिओच्या भाग एकमध्ये आपण पाहिलेलं होतं की विविध वर्गातील कर्मचाऱ्यांनी किंवा कामगारांनी कोणत्या कायद्यानुसार नोटीस दाखल करावी पगार मिळण्यासाठी. आजच्या भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत नोटीस दाखल करून सुद्धा जर तुमचा एम्प्लॉयर किंवा तुमचा मालक किंवा तुमचा कॉन्ट्रॅक्टर तुमची पगार देत नसेल तर काय करावे याबद्दल माहिती. सर्वात प्रथम तुम्ही जिल्ह्याच्या लेबर कमिशनरकडे तक्रार दाखल करा, म्हणजेच अप्रोच the labour commissioner. अशा केसमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपली तक्रार घेऊन जिल्ह्याच्या लेबर कमिशनरकडे आपले म्हणणे मांडावे. तसेच तुमच्या एम्प्लॉयरला पाठवलेल्या कायदेशीर नोटीसची कॉपी व डॉक्युमेंट सबमिट करावे. मंडळी, एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई यांच्यामधील मतभेद मिटवणे हे लेबर कमिशनर यांचे कर्तव्य आहे. Approach to the labour court. मंडळी, जर तुमचं काम लेबर कमिशनरकडे जाऊन सुद्धा झाले नसेल तर तुम्ही लेबर म्हणजेच माननीय लेबर कोर्टामध्ये म्हणजेच कामगार न्यायालयामध्ये जाऊन दाद मागू शकता. यामध्ये माननीय labour court Industrial Dispute Act nineteen forty seven म्हणजेच औद्योगिक विवाद कायदा अंतर्गत तुमची केस दाखल करून घेतो. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा खटला ज्या तारखेपासून वेतन देय आहे त्या तारखेपासून एका वर्षाच्या आत तुम्हाला लेबर कोर्टामध्ये तुमची केस ही फाईल म्हणजेच तुमचा खटला हा दाखल करायचा आहे. जर समजा मंडळी तुम्हाला तुमची पगार देऊन एक वर्षापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे आणि तुम्ही एका वर्षाच्या आत ही खटला जर दाखल नाही केला तर तुम्हाला एक वर्षापेक्षा जास्त वेळ गेला असेल तर तुम्ही हा खटला म्हणजेच पगार न दिलेलाचा खटला तुम्ही दाखल करू शकत नाही, कारण की दिलेल्या कंडिशननुसार तुम्हाला जो खटला आहे तो तुम्हाला एका वर्षाच्या आतच हा दाखल करावा लागतो, अन्यथा तुमचा खटला त्या डेस्कवरती घेतला जात नसतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. खटला दाखल केल्यानंतर मंडळी कामगार न्यायालयाने या खटल्याचा निकाल हा तीन महिन्याच्या आत द्यावा लागतो. आता आपण बघूया मंडळी प्रोसेस नंबर तीन काय करावे. Approach to the civil court. मंडळी, जर तुमची पोस्ट ही मॅनेजरियल मॅनेजरियल किंवा एक्झिक्युटिव्ह लेवलला असेल आणि तुमचा एम्प्लॉयर तुमचा पगार देण्यास विलंब लावत असेल तर कोर्टामध्ये Civil Procedure Code nineteen eight नुसार पगार न दिल्याबद्दल म्हणजेच त्याबद्दल केस फाईल करू शकता in the N C L T. मंडळी, Insolvency and Bankruptcy Code two thousand सिक्स्टीननुसार पगाराच्या वसुलीसाठी तुम्ही तुमचा अर्ज हा नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल म्हणजेच एन सी एल टीमध्ये करू शकता. मंडळी, यानुसार तुमच्या पगाराची वसुली करण्यासाठी आय बी सीच्या काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहेत. त्या म्हणजेच नंबर एक, अर्जदार कंपनीचा कर्मचारी असणे आवश्यक आहे. नंबर दोन, न दिलेल्या पगाराची मिनिमम रक्कम कमीत कमी एक लाख रुपये एक लाख रुपयापेक्षा कमी नसावी आणि मॅक्झिमम एक कोटीच्या जास्त नसावी. मंडळी, या प्रोसेसमध्ये तुमचा अर्ज चौदा दिवसाच्या आत स्वीकारला किंवा नाकारला जातो. मंडळी, जर तुम्हाला एन सी एल टी म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलमध्ये केस फाईल करायची असल्यास तुम्ही खालील दिलेल्या e filing dot N C L T dot G O E dot I N E या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमची केस रजिस्टर करू शकता. तर मंडळी, या चार प्रोसेसनुसार तुम्ही कायदेशीररित्या पगार न दिल्याबद्दल किंवा मिळाल्याबद्दल तुमच्या एम्प्लॉयवर, जे जे कोणी एम्प्लॉयर आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा मालक आहेत त्यांच्यावर कायदेशीररित्या तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. मंडळी, प्रत्येक एम्प्लॉयरने, कॉन्ट्रॅक्टरने किंवा त्यांच्या मालकाने कायदेशीर नोटीसीला गांभीर्याने घेतले पाहिजे, कारण की जेव्हा कंपनीचा कर्मचारी लीगल नोटीस पाठवतो तेव्हा त्याची एक प्रत म्हणजेच कॉपी ही कंपनीच्या संचालकाला म्हणजेच डायरेक्टरला आणि दुसरी कॉपी कायदेशीर नोटिसीचा पुरावा म्हणून लेबर माननीय लेबर कोर्टामध्ये पाठवली जाते. अशा वेळेस कोर्ट हे कर्मचाऱ्याच्या बाजूनेच काम करते. म्हणजे मंडळी, मी या दोन्ही व्हिडिओच्या भागांमधून आपल्या सर्वांना पगार न मिळाल्याबद्दल लीगल नोटीस कुठे करावी किंवा कुठे पाठवावी व त्याची प्रोसेस कशी करावी याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न माझ्या अनुभवावरून व नॉलेजनुसार तुम्हाला देण्याचा केलेला तुम्हाला देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला तुमची पगार मिळत नसेल आणि तुम्हाला तुमच्या एम्प्लॉयरच्या विरोधात लीगल नोटीस पाठवायची असल्यास तुम्ही तुमच्या ॲडव्होकेटशी कन्सल्ट करूनच पुढची प्रक्रिया करावी. मी आशा करतो की आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.